Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण करणार आहोत तांदळाच्या पिठापासून कापसासारखी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार अशी आंबोळी. मस्त पांढरी शुभ्र आंबोळी तयार होते ही आणि चवीला खूप छान लागते. सकाळी नाश्त्यासाठी किंवा तुम्ही रात्रीच्या जेवणासाठी हलका फुलका आहार म्हणून सुद्धा आंबोळी तुम्ही खाऊ शकता. आंबोळी करण्यासाठी मी इथे एक कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते आणि थोडं थोडं करून पाणी घालायचं याच्यामध्ये, एकदम सगळं पाणी घालायचं नाही. हे पीठ जास्त घट्ट करायचं नाही आहे. आपण जे डोसा करण्यासाठी पीठ तयार करतो त्याच्यापेक्षा थोडंसं हे पीठ पातळ करायचं आहे. हे पीठ जर जास्त घट्ट ठेवून त्याची जर तुम्ही आंबोळी केली तर तांदळाच्या भाकरीप्रमाणे आंबोळी होऊ शकते आणि तिला जाळीसुद्धा पडणार नाही. आता याच्यामध्ये मी अजून थोडंसं पाणी घालते. एक कप पिठासाठी मला अर्धा ग्लास पाणी लागलेलं आहे. हे पहा, पिठाची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवते. इतकं पातळ पीठ असायला हवं तरच छान मऊ लुसलुशीत आणि जाळीदार आंबोळी तयार होते. आता मी पॅनला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती आपण आता आंबोळी घालूयात. हे पहा, अगदी गोल गरगरीत होत नाही आहे, थोडीशी वेडीवाकडी होते कारण तेलामुळे पीठ असं इकडे तिकडे सरकते. अगदी गोल छोटा तवा असेल ना तर त्यात बरोबर गोल त्या गोलामध्ये तेवढी गोल आंबोळी आपण तयार करू शकते. पण माझा तवा फार मोठा आहे आणि मला छोटी आंबोळी तयार करायची आहे. हे पहा, आता मी हे उलटे केले आणि आता पांढरी शुभ्र ही आंबोळी अशी खालून सुद्धा दिसते. हे आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे तुम्ही खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा काळ्या वाटाण्याची जी उसळ असते त्याच्याबरोबर सुद्धा ही आंबोळी तुम्ही खाऊ शकता. अगदी मऊ लुसलुशीत ही आंबोळी तयार होते. हे पहा, तुम्हाला दाखवते मी. आणि जाळी बघा किती छान पडली आहे. आणि आता ही आपण खोबऱ्याच्या चटणीबरोबर ही आंबोळी सर्व केलेली आहे. लहान मुलांना खोबऱ्याच्या चटणीबरोबर ही आंबोळी फार आवडते आणि चवीला तर खूपच छान लागते, करायलाही सोपी आहे. आणि रात्रीच्या जेवणासाठी जर तुम्हाला हलकं फुलकं जेवण करायचं असेल तर तेव्हासुद्धा ही आंबोळी तुम्ही करू शकता आणि खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा काळ्या वाटाण्याच्या उसळीबरोबर खाऊ शकता. तुम्हाला जर आंबोळीची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी शेअर करा.